नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे झटपट तयार होणारी आणि अजिबात कडू न होणारी चटपटीत अशी कारल्याची भाजी. तर इथे मी 3 मध्यम आकाराची अगदी कोवळी अशी कारली घेतली होती आणि अशा प्रकारे या कारल्याच्या गोलाकार चकत्या करून घेतलेल्या आहेत. तर ही कारली खूपच कोवळी होती, त्यामुळे यातील बिया मी काढून टाकलेल्या नाहीत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्या काढून टाकू शकता. तर आता अशा प्रकारे या गोलाकार चकत्या कारल्याच्या मी बनवून घेतल्या आहेत. आता यावर अर्धा ते पाऊण चमचा मीठ आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचे. यामुळे या कारल्याचा कडूपणा कमी होण्यास मदत होते. तर पाहू शकता अशा प्रकारे या कारल्याच्या सर्व फोडींना हे लिंबाचा रस आणि मीठ व्यवस्थित लागेल अशा प्रकारे हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता 15 ते 20 मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. तर आता 15 ते 20 मिनिटे झाले आहेत आणि या कारल्याच्या फोडी तुम्ही पाहू शकता, यातून खूप सारी पाणी निघालेले तुम्हाला दिसत असेल. यामुळेच आपल्या भाजीला कडूपणा कमी येतो. आता हाताने अशा प्रकारे या कारल्याच्या फोडी पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे निघून जाते आणि कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे इथे हाताने व्यवस्थित दाबून यातील पाणी मी पूर्णपणे काढून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे पहा, या कारल्यातून भरपूर असे हे कडू पाणी निघालेले आहे आणि या पिळून घेतलेल्या कारल्याच्या फोडी इथे मी एका प्लेटमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. तुम्हाला हवे असल्यास या कारल्याच्या फोडी तुम्ही पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ शकता, म्हणजे कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही. परंतु मी अशाच प्रकारे ही कारल्याची भाजी बनवत आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल ओतले. तेल चांगले गरम झाले की यामध्ये जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कांदा 1 ते 2 मिनिटे परतल्यानंतर हलकासा पारदर्शक दिसू लागला की यामध्ये 2 चमचे आलं, लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालायचे आहे आणि ते देखील या कांद्यासोबत चांगले परतून घ्यायचे आहे. पाहू शकता आता या कांद्याला आणि आलं लसूण खोबऱ्याच्या वाटणाला हलकासा सोनेरी रंग येऊ लागलेला आहे. मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत आणि याला छान असा सोनेरी रंग आला आणि याचा छान असा सुवास पसरू लागला की यामध्ये या कारल्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि त्या देखील या कांद्यासोबत चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. कलत्याने इथे मी एकसारखी हलवत आहे. 2 मिनिटे फोडणीमध्ये या कारल्याच्या फोडी अशाच प्रकारे आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे कारल्याचा कडवटपणा थोडाफार कमी होतो आणि कारले चांगले परतले देखील जाते.
आता 2 मिनिटे मी असेच चांगले परतवून घेतले होते. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. यामध्ये चिमूटभर हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला आणि चवीनुसार लाल तिखट घालून पुन्हा एकदा फोडणीमध्ये आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित अशा प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटे अशा प्रकारे परतल्यानंतर कारल्याच्या सर्व फोडींना हा मसाला व्यवस्थित असा लागला जातो. आता नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि ते देखील कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर आता लगेचच यामध्ये आपण 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून पुन्हा व्यवस्थित हलवत मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता कारल्याची भाजी अजिबात कडू होऊ नये आणि त्याला छान अशी चव यावी यासाठी यामध्ये आपण 1 चमचा गूळ आणि 2 चमचे चिंचेचा कोळ घालून व्यवस्थित असे परत एकदा हलवून घेणार आहोत. चिंचेचा कोळ घातल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि गुळामुळे या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर पहा अशा प्रकारे फक्त 2 चमचेच आपण यामध्ये ह्या चिंचेचे पाणी घातलेले होते. तेवढ्या पाण्यातच आता ही भाजी आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटे वाफवून घ्यायचे. 5 मिनिटानंतर पुन्हा यावरील झाकण काढायचे आणि कलत्याने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. नंतर पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 2 मिनिटे पुन्हा एकदा वाफवून घ्यायचे. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे आणि कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. अशा प्रकारे अजिबात कडू न होणारी झटपट अशी चटपटीत कारल्याची भाजी तयार झाली आहे.